हम्म, कुछ नाही.
गाईस, हिच्या हातात खरं खरं किळवत हिच्या हातात.
दुसरं सांग मग पटकेस. काय आणू? होय, काय आणू बोल ना. खोबरं आणि लसूण आणायचे ना? हा होय, खोबरं आणि लसूण आणायचे ना? हा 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 आता गावात जावं लागेल खोबरं आणि लसूण आणायसाठी. खोबरं राहिलं विसरून, लसूण राहिलं विसरून, हिने काय सांगितलं नाही हे मायनाने. आता जाऊन आणतो, बघतो भेटते का खोबरं आणि लसूण. चला, तर सांगायचं काम होतं मागाच, काय संपलंय काय नाही, लसूण संपलंय का खोबरं संपलंय. हम्म. काय सांगायचं मला.
खोबरं, लसूण, मटन मसाला.
अजून काय आणायचं?
काय नाही, आम्हाला पिझ्झा पिझ्झा आम्हाला केक, बर्थडे फिरडे, बर्गर, पिझ्झा, काहीतरी काहीतरी.
पप्पा, इकडे या.
हा मग तेवढंच आणू का? तुम्हाला काय आणायचं सांग. लसूण आणि खोबरं है ना? तुम्हाला बर्गर आणू का?
काय नको.
खायचंय का?
पप्पा,
नाही खायचं.
पिझ्झा खायचा आहे का?
पप्पा, पप्पा, इकडे या ना.
आणू का? हा काय
त्यांनी काय केलंय हाताला बघा ना.
करू दे काही पण. पिझ्झा
हातात काहीतरी धरून ठेवलंय.
पिझ्झा आणू का?
नको मला काय.
हा हा आणा प्लीज प्लीज पप्पा, प्लीज प्लीज पप्पा, पिझ्झा
खायला लय पिझ्झा आणावं लागतो.
पिझ्झा प्लीज.
पिझ्झा काय जातो मी, जाऊ तिकडं.
कितीला येतो पिझ्झा?
एकशे चाळीस, एकशे वीस, वीस, एकशे चाळीस रुपये. किती आणू? किती आणू?
एक पिझ्झा आणि एक केक आण.
पप्पा, तिने काहीतरी हातात ठेवलंय धरून. हातात काहीतरी धरून, हाती बघ, काहीतरी धरून ठेवलंय हातात.
परी काय ठेवलंय हातात? दाखव दाखव इकडं चल. दाखव
ते ते बघ, तिच्या हातात, इकडच्या हातात आहे.
हे हे हात दाखव, दाखव. आ कर, हात कर ना.
मला वाटतं हिने का फेकून दिलं असन.
कुठं काय आहे रे गायबाने?
खरं तिने फेकून ही- ही- ते- मी तिच्या हातात कुठं बघितलेलं मगा.
काहीच नाही घेतलं त्याने.
मी तुम्हाला बोलायला गेलो की खरं होतं तिच्या हातात, हातात खरं किडू होतं.
कडू नाही घ्यावं बाबू.
हिने कुठंतरी टाकून दिलं. बाबा, आणा पिझ्झा,
पिझ्झा पाणी घे प्यायला,
चॉकलेटी पिझ्झा आणा.
पाणी आण रे पिले प्यायला मला थोडं.
ती बघा ना, त्याच्यातच आहे.
आता आणायचा पिझ्झा. त्यांनी दिले चारशे रुपये. चारशे रुपयाचे किती पिझ्झे येतात काय माहीत, बघावं लागेल दुकानामध्ये जाऊन. पिझ्झा आणायला, हा पिझ्झा आणायचा आहे पिझ्झा. अरे पिझ्झा त्यासाठी दिले तर मम्मानी पाणी दे. आणि भरून ठेवलं सगळं बाटल्या ते ठेवलं ना.
हा पुस्तक माझं आहे. हो काय हो बघ, हो काय काय
बाव
बा तीन येत.
बाई दादा
कोण नाही तू, तू कोणच नाही.
सांडला असेल त्यांना चहा. होय त्यांना दे ना पाहुण्यांना.
त्यांनी प्यालाय.
पाहुण्या बसलेत बाहेर, तिला म्हणलं चहा दे त्यांना, तर तिने तिची ते अशी जी सवयच गेली नाही माझ्या भाऊ बहिणींना. काय करावं, दिवसभर तर एवढा वैतागतो मी.
कपै काजू
आणि उष्णता तर लय, घाम तर लय फुटतो हा का. का आता नुसतं दोन मिनटं बसलोय का, दिसतंय का तुम्हाला? अगं इथं बघा किती घाम येतोय.
टिप्स फिका टीच
हम्म? काय म्हणली?
टीच खापाय
हम्म ते खाते, भूक लागली बरे काय खाते भूक लागली तर. अगं हे काय हे टाळ खाते परी, बघा आमची परी टाळ खाते, ती कशी चहा पिते.
शेवाई
काही खात काही खात असलेत का गादाडे. आज मालदार पार्टी आहे, आज पिझ्झाला पैसे दिलेत, लय पिझ्झा येईन आज खायला मस्त पैकी. किती आणू पिझ्झा म्हणली? होय होय ऐ ऐ ऐ पिझ्झा किती आणू? दोन आणू का? होय दोन आणू पिझ्झा. हा किती आणायचे मला सांग
काहीच नाही आणायचं, पैसे ठेव आणि जा तू.
का? काहून पैसे कम ठेवायचे? पिझ्झा सांगितलं तू पैसे दिले तर रागा रागा नाही.
तेवढेच पैसे आहेत माझ्याकडे.
पिझ्झा पिझ्झा चाया पिझ्झा चाया पिझ्झा पिझ्झा.
आणू आणू पिझ्झा आणू.
शंभर रुपये पिझ्झा नाही.
एक मिनिट, तुम्हाला पुरी शपथ आहे,
अरे तू म्हणते ना पिझ्झा नाही.
पोरीची शपथ घातली सोडा तुम्ही. चारशे जास्त आहेत का पोरगी जास्त आहे?
असं पिझ्झासाठी दिले त्यांना पैसे.
मला काय नाही पाहिजे कोणाचं.
बघा पैसे दिले पिझ्झासाठी आणि परत काढून पण घेतले पैसे. कशी अवघड आहे बाय बाय. मग द्यायचेच नाही अगोदर पैसे. चहा तर लय दिलाय, बळा चहा पितोय, ओतून देत येत नाही चहा. हिचं एक काय चाललंय काय माहित, काय करते काय करते बाई तो? हम्म परे ए परू, ही बाटली आत ठेव ना, आत ठेव ना बाटली.
मी काका
काय म्हणली?
मी काका बाई.
हम्म, तू खाते आणि खाऊन काय करते? हम्म बरं चल जाऊ दे, नाही पिझ्झा आणतो. पिझ्झा नाही लसूण आहे ना, लसूण आणि अजून काय आणायचं?
खोबरं.
खोबरं आणि लसूण. ठीक आहे, आता मी चाललोय गावात खोबरं आणि लसूण आणायला. खोबरं आणि लसूण आणावं लागल. आणता येईल खोबरं आणि लसूण. खोबरं आणि लसूण येतो गावातून घेऊन. पाहुणे आलेत घरात. पिशवी दे रे, पिशवी दे ना. ऐ पिशवी दे की.
खोबरं आणि लसूण ना
बर्गर पिझ्झा बर्गर.
दे ना पैसे माझ्याकडे का.
माझ्याकडे पैसेच नाही.
अरे मटेरियलला गेलेत.
तू त्या दिवशी चारशे दिले नाहीत मला.
हम्म. काय आहे?
Papa,
पैसे नाहीत ना सोना? नाही बाय, नाही बाबा. बरं काय देते मग? हा काय देते?
काय
पिझ्झा का बर्गर?
पिझ्झा आणा.
पिझ्झा नाही. आणि
त्या बर्गरला कोण खात का? तो आहे ना एवढा मोठा बर्गर घरात.
बरं जाऊ का मग आणायला मी? हा इकडं बघ, हे इकडं बघ, हा इकडं बघ. लसूण कांदा नाही, लसूण खोबरं.
हम्म. खोबरं, मटन मसाला, सुहानाचा.
कोणचा मटण मसाला? सोनाचा मटण मसाला, सोनाचा मटण मसाला. अजून काही नाही ना? ठीक आहे, तरी फोन करेन मी तुला. चल परी, तू नको, मी घेऊन येतो तुला.
ये बाई.
चल चल
येऊ का?
चल चल.
येऊ
अरे या कुठं न्यायची रे नुसती?
या माग लागले ते, ते लागले माग.
येऊ
असला बेकार लाड चांगला नाही बाबा. फटका लावून घरात बसवायची असती पोरगी.
येऊ का?
परी चल इकडे चल, तुला मी घेऊन येतो. जा, तुला मी घेऊन येतो खाऊ. मला लांब जायचं, तिकडं लांब जावं लागन. परी
मी चलू का? मी चलू का? मी चलू का?
बर चल.
मी चलू का? मी चलू का? हो, मी चलू का?
हम्म
मी चलू?
कुठे आहेस तुला?
बघ.
बर्गर खायची तुला?
मी येऊ का?
चल तू
मग आई मी चालला ते आणायसाठी
बर्गर खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे.
आणायसाठी जायसाठी मग जायची.
चल चल
दादा.
दादा चल.
चल. हा नाही नाही ती रोज नेतो मी तिला, काही नाही प्रॉब्लेम, सवय आहे तिला न्यायची. चल
बाय.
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 चल आपलं
मी कधी कधीच येतो तुमच्या संग. मी पहिले येत होतो का? तर मी आज आज आणि कधी आणायला चाललो तेव्हाच होतो. मी कधी आलोच नाही.
चल बस गाडी चल.
काल आलतो का तुमच्या संग? एवढा कचरा कुणीच टाकला इकडं?
कोणचा वारे ना, वाऱ्याने येतो ना कचरा.
हे बघा ना ते. वाऱ्याने नाही, हा तुम्ही टाकला असेल. थोडं वाऱ्याने एवढा कचरा नाही नाही.
येतो बाबू,
पण एकाच जागी एवढा एवढा एकाच जागी कसं येऊ शकतो?
येतो म्हणलं कळत नाही का मराठी? येतो.
सगळीकडे जाऊ शकतो ना.
चल चल.
जाऊन द्या.